तर आज आम्ही यालावात रॉप लावूस. चला दाखवतो कशी रॉप लावत्यात.
काय करू शिल्लक रे?
रॉप लावूस.
काय नाही, सगळी रॉपच लावणार. ही बघा माणसं आळाना हांडली आहेत. माणसांचे स्टूल आणि बघा कसले भारी आहेत. असं भात उसपून पेंड्या करून टाकल्यानी. मान सगळ्या पेंड्या गोळा करून एका जागे ढीग घातला. ही पोरं आणि कधी पाणी बघूच नसल्यागत नुसत्या हुदुडक्या मारुली. We are Chandgadi of course. आम्ही enjoy करुस water पार्कात नाही, रोपे देतावात, ते बी दरवर्षी. असं गेलो आणि ट्रॅक्टर घेतलो. गार गार भिंगरीगत नुसतं भोवाडलो ट्रॅक्टर. चिखल म्हणूस नाही, पाणी म्हणूस नाही, गार गार फिरवलोच नुसतं. मान बाण लावून घेतलाव. डोगा डोगालभर चिखलातनं पाय उचले नशेत तरी चलोच लागे. ह्या पोराचा आणि आमच्या वाढदिवस होता. बापड्यास रोपेत हाणल्यानी आजका दिवस त्याचा रोपेत गेला. मान पेंडिया टाकून घेतलो. मिया बी जरासं करू आप लावल्यागत केलो. बायका बघा कसलं भारी गाणी म्हणुल्यात.
परशुराम बाळाला मी गुतले कामाला.
हा, वावर हाय तर पावर हाय.
तू चाल पुढं, तुला रगड्या भीती कशाची?
मिया बी दमोन येलो घराकडे. मुठीभर भात खाल्लो, गप झोपून टाकलो. कुणा कुणाच्या रोपा अजून लावतल्या आहेत त्या कमेंटमध्ये सांगा.